भारत सरकारच्या दूरसंचार अमरावती विभागीय सल्लागार समिती सदस्य म्हणून वणी येथील सामाजिक कार्यकर्ते, गरिबांच्या मदतीला धावून जाणारे, गरजूंना मदत करणारे, सातत्याने रुग्णसेवा करणारे धर्मदाते विजयबाबू चोरडिया यांची निवड दूरसंचार भारत सरकार विभाग नवी दिल्लीचे विशेष अधिकारी दिनेश चंद्रा यांनी केली आहे. विजय चोरडिया हे नेहमी दान धर्म करणारे व्यक्ती म्हणून वणी उपविभागात परिचित आहे. आरोग्य शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम, खेळांचे सामने यासह विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन मदत करणे अशा अनेक कामात विजय चोरडिया अग्रेसर असतात. त्यांच्या सामाजिक कार्याची पावती म्हणूनच त्यांची दूरसंचार अमरावती विभागाच्या सदस्यपदी निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीमुळे विजय चोरडिया समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. विजय चोरडिया यांना मानणारा मोठा वर्ग वणी विधानसभा क्षेत्रात आहे. नेत्रचिकित्सा शिबिराच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना दृष्टी दिली आहे. ते आपल्या निवडीचे श्रेय माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, आमदार मदन येरावार, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांना देत आहे.